श्रोतेहो नमस्कार. आज आहे 14 जून. आज आहे जागतिक रक्तदाता दिवस.
आजचा प्रश्न, परमार घराण्यातील कोणत्या राजानं राष्ट्रकुटांचं मांडलिकत्व झुगारून दिलं होतं? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत आजच्या दिनविशेषनंतर.
भारतीय खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ नीळकंठा सोमायेजी यांचा जन्म 14 जून 1444चा. हिंदी चित्रपट दिग्दर्शक, निर्माता आणि पटकथा लेखक के आसिफ यांचा जन्म 14 जून 1922चा. इसार नदीच्या काठावर म्युनिच शहर स्थापन केलं गेलं 14 जून 1158ला. मुघलांच्या कैदेत असलेल्या संभाजीराजे यांच्या मुलाचं औरंगजेबानं लग्न लावून दिलं 14 जून 1704ला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम ही संस्था स्थापन केली 14 जून 1896ला. नॉर्वेत स्त्रियांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला होता 14 जून 1907ला. भारताला स्वायत्तता देण्यासंबंधीची वेव्हेल योजना जाहीर झाली होती 14 जून 1945ला. पॅरिसमध्ये युरोपियन अंतराळ संशोधन संस्था स्थापन झाली 14 जून 1962ला. चीननं पहिल्या हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली 14 जून 1967ला. दक्षिण आफ्रिकेचे पहिले श्वेतवर्णीय राष्ट्राध्यक्ष, नोबेल पारितोषिक विजेते नेल्सन मंडेला यांचा कार्यकाळ संपला 14 जून 1999ला. एसी किंवा डीसी यापैकी कोणत्याही विद्युत प्रवाहावर चालणाऱ्या उपनगरी गाडीचा शुभारंभ झाला होता 14 जून 2001ला. मराठी नाटककार, नाट्य दिग्दर्शक गोविंद बल्लाळ देवल यांचं निधन झालं 14 जून 1916ला.
नाट्यगान निपुण कलावतीची ही माया, नाट्यगान निपुण कलावतीची ही माया.
मराठी अभिनेत्री, संस्कृत पंडित सुहासिनी मुळगावकर यांचं निधन झालं 14 जून 1989ला. इंग्रजी लेखक मनोहर माळगावकर यांचं निधन झालं 14 जून 2010ला. आणि अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांचं निधन झालं 14 जून 2020ला. श्रोते हो, हे होते आजचे दिनविशेष.
आज सुरुवातीला विचारलेला प्रश्न होता, परमार घराण्यातील कोणत्या राजानं राष्ट्रकुटांचं मांडलिकत्व झुगारून दिलं होतं? याचं उत्तर, परमार घराण्यातील दुसरा सियक अर्थात श्रीहर्ष यानं बलाढ्य राष्ट्रकूट राजा तिसरा कृष्ण याच्या निधनानंतर राष्ट्रकुटांचं स्वामित्व झुगारून दिलं, तेव्हा राष्ट्रकूट राजा खोट्टीग यानं त्याच्यावर स्वारी केली. नर्मदेच्या काठी दोघांची घनघोर लढाई झाली.
त्यामध्ये खोट्टिगाचा पराभव झाला. तेव्हा सियकानं राष्ट्रकूट राजधानी मान्यखेटवर आक्रमण करून ते शहर लुटलं. त्यानं दक्षिणेस गोदावरीपर्यंतचा राष्ट्रकूटांचा प्रदेशही काबीज केला. सियकाचा मुलगा दुसरा वाक्पतिराज उर्फ मुंज हा विद्वान तसंच शूरही होता. त्यानं शेजारचा कलचुरी राजा दुसरा आक्रमण करून त्यांच्या राजधान्या लुटल्या आणि हुण राजा नड्डुलचे चाहमान आणि गुजरातचा चालुक्य मूलराज यांच्यावर विजय मिळवले. दक्षिणेत राष्ट्रकूटांचा उच्छेद करून उत्तरकालीन चालुक्य राजा दुसरा तैलप समेत राष्ट्रकूटांचा उच्छेद करून उत्तरकालीन चालुक्य राजा दुसरा तैलप सम्राट झाला होता. त्याची सुद्धा 6 आक्रमणं परतवून लावली. पण नंतर त्यानं आपल्या मंत्र्यांच्या सल्ल्याविरुद्ध गोदावरी पार करून तैलपाच्या राज्यावर स्वारी केली. तेव्हा त्याचा पराजय होऊन तो पकडला गेला. राजधानीत दारोदार भिक्षा मागायला लागून.